जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, यंदाचा खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे आणि खरीप हंगाम जवळ आला की पश्चिम महाराष्ट्र असेल, मग याच्यामध्ये आणखी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न हे कपाशीचं घेतलं जातं. आणि हे कपाशीचं उत्पन्न घेत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न पडत असतो की बुवा आपण कोणत्या प्रकारचे कपाशीचं वाण लावलं पाहिजे, कोणती बॅग आपण कपाशीची लावली पाहिजे जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला एखादं जे वाण आहे ते वाण देईल आणि आपण ते आपल्या शेतामध्ये लागवड केली पाहिजे. परंतु खूप साऱ्या शेतकरी बांधव बांधव हे चिंतेत असतात किंवा खूप साऱ्या शेतकरी बांधवांना प्रश्न पडत असतात की नेमकं आपल्या शेतामध्ये आपण कोणत्या प्रकारचं वाण आपण लावलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, मी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती शेतकरी बांधवांना विचारला, याच्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की तुमच्या मते कोणती कपाशी ही जास्त उत्पन्न देते आणि त्याच्यामध्ये कोणत्या कप कोणत्या वाणाला जास्तीत जास्त उत्पन्न होतं. तर याच्यामध्ये आपण चार बॅगेचे नाव तिथे शेतकऱ्यांसमोर मांडली होते. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे बाउन्सर, नंतर कबड्डी, नंतर पंगा आणि पैसा वसूल. ह्या ज्या बॅग आहेत ह्या बॅगी शेतकऱ्यांना विचारल्या होत्या की याच्यापैकी तुम्हाला कुठल्या प्रकार कोणत्या बॅगीला जास्तीत जास्त उत्पन्न त्याच्यामध्ये झालेलं आहे किंवा कोणतं उत्पन्न कोणती बॅग उत्पन्न जास्तीत जास्त देते. तर याच्यामध्ये बाउन्सरला जी बाउन्सर जे आहे बॅग तिला पंधरा टक्के शेतकऱ्यांनी वोट केलेला आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचे जे बॅग ठेवली आपण कबड्डी, तिला जवळपास बहात्तर टक्के शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त उत्पन्न देणार हे बहात्तर टक्के कबड्डी याच्यामध्ये आहे या चार वाहनापैकी. तर पंगाला सहा टक्के मतदान लोकांनी केलं आहे, वोट केलं आहे, शेतकरी बांधवांनी केलं आहे. त्याच्यानंतर जे पैसा वसूल आहे, पैसा वसूलला याच्यामध्ये सात टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. तर या चार बॅग शेतकऱ्यांसमोर मी मांडल्या होत्या आणि जास्तीत जास्त उत्पन्न देणारं उत्पन्न कोणतं बॅग देते या चार पैकी कबड्डीला जवळपास बहात्तर टक्के लोकांनी वोटिंग दिलेलं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, ही जी कबड्डी बॅग आहे ही तुम्ही लावायची असेल तर लावू शकता. याच्यामध्ये खूप सारे आता जे शेतकरी बांधवांनी जी वोटिंग केली आहे त्या वोटिंग नुसार कबड्डीला जास्त शेतकरी बांधवांनी वोटिंग केली असल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला जर ही कपाशी जर लावायची असेल तर ही कपाशी लावू शकता. मी सुद्धा मागच्या वर्षी ह्या कपाशीची लागवड केली होती. तर याच्यामध्ये खूप सारे टप्पूर याच्यामध्ये बोंड असतात, पाच ते सहा ग्रॅमचं जवळपास वजन त्या बोंडाला त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर याची जी लागवड आहे ते मे ते जून दरम्यान तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आणखीन याच्यामध्ये आणखीन लागवडीचा जो कालावधी आहे हा एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा आहे. जर तुम्हाला कपाशी नंतर कांदा करायचा असेल, त्याच्यानंतर मका करायचा असेल, गहू पेरायचा असेल किंवा बाजरी पेरायची असेल किंवा ऊस लागवड करायची असेल तर ही कपाशी लावल्यानंतर लवकर तुमचं शेत तिथं मोकळं होणार आहे. त्याच्यामध्ये लवकरात लवकर तिथे कापूस तुमच्या बोंडाला तिथे फुटत असतो. तीन तीन यासण्यामध्ये तुमचा जो कापूस आहे तो कापूस पूर्ण तुमचा निसून एकदम एकदम हे होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही कपाशी उपटली तर कुठेही त्याच्यामध्ये दुसरं पीक घेण्यासाठी काही हरकत नाही तुम्हाला. आणि ही जी बॅग आहे ही बॅग कुठल्याही प्रकारच्या रोगाला लवकरात लवकर बळी पडत नाही. जे थ्रिप्स असतील, मावा असतील, तुडतुडे असतील, जे पानं वगैरे आकसल्याने होतात किंवा लालसर पडल्याने होतात काही कपाशीचे, तसं या कबड्डी वाणाचे कुठल्याही प्रकारचे लवकर अटॅक वगैरे त्या कपाशीला येत नाही. जर तुम्हाला जर लावायचे असेल तर बिनधास्त ही कबड्डी त्याच्यामध्ये तुम्ही वाणाचा तुम्ही लागवड करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही मागच्या वर्षी कुठल्या प्रकारच्या बॅगेचा तुम्ही लागवड केली होती ती आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्या कपाशीला एकरी उत्पन्न किती झालं होतं ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून जे इतर शेतकरी आहेत ते कमेंट वगैरे वाचतील आणि त्यांना कळून जाईल की आपलं जी कपाशी जे बिया वाण आहे ते कोण कोणत्या कपाशीला किती वाण होतं हे तिथे कळेल. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ माझा कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.